Shri Swamiraj Mauli, Shri Swamiraj Mauli.
नमस्कार भक्तगण हो, दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा श्री स्वामी समर्थ महाराजांवर शर्करा अभिषेक रविवार दिनांक एकवीस जानेवारी रोजी होणार आहे. या कार्यक्रमाविषयीची माहिती म्हणजे की हा अभिषेक आपण का करतो, कधीपासून करतो आणि याचं महत्त्व काय, याबद्दलची माहिती पिळगावकर काका आपल्याला आत्ता देणार आहेत.
नमस्कार श्री स्वामी भक्त. काय झाले की स्वामी समर्थ महाराजांच्या जयंती किंवा प्रगट दिन त्याच्या बरोबर एक महिना आधी स्वामीसुत महाराज स्वामी महाराजांच्या पादुकांना समुद्र स्नानाचा सोहळा करून नंतर मग या उत्सवाला एक महिना पूर्ण हा उत्सव साजरा करत असत. म्हणजे चैत्र शुद्ध द्वितीयाला स्वामी जयंती, तर बरोबर एक महिना अगोदर स्वामी महापर्वणी, जो समुद्रस्नान सोहळा ज्याला आपण म्हणतो, की स्वामी सूत महाराज ज्या पद्धतीने स्वामी महापर्वणी साजरी करत त्याच पद्धतीने आपण सर्वांनी हा उत्सव साजरा करायचा, हे अगदी शंभर टक्के ठरलेलं. ठाण्याचे गुरुदत्त तावडे ते पुण्याला शंकर महाराजांच्या समाधीवर गेले होते. त्यांची शंकर महाराजांच्या सानिध्यातले एक लाला महाराज म्हणून होते, त्या लाला महाराजांशी त्यांची भेट झाली. काही दिवसांवरतीच आपला महापर्वणी उत्सव आला होता. त्यामुळे लाला महाराजांना तावडे गुरुजींनी सांगितलं, असं असं आपण उत्सव साजरा करतोय, आम्ही एक दहा बारा वर्ष आता हा उत्सव साजरा करतोय. फार पूर्वीचा उत्सव, स्वामी समर्थ महाराजांनी हा उत्सव सुरू केलेला आहे. अगदी अठराशे एकोणसत्तर साली ज्या वेळेला स्वामी महाराजांची जयंती साजरी करण्याला सुरुवात केली, तर तेव्हा स्वामी सुत महाराजांनी एक महिना अगोदर स्वामींच्या आत्मलिंगाला समुद्रस्नान घातला, त्याला स्वामी महापर्वणी म्हणून नाव दिलं. ते अगदी अकरा कपिला षष्टीचं बळ त्याच्यामध्ये आहे असं स्वामी सुत महाराजांनी ग्वाही दिलेली आणि त्याच्यावरती एक अभंगसुद्धा खूप छान आहे. काय झालं की हे जेव्हा तावडे गुरुजी लाला महाराजांना भेटले आणि त्यांनी जेव्हा लाला महाराजांना आमंत्रण दिलं, असं असं स्वामी महाराजांचा अगदी अगदी पारंपरिक आणि अगदी मूळ उत्सव स्वामींचा समुद्रस्नान सोहळा, ज्याला स्वामी सुत महाराजांनी श्री स्वामी महापर्वणीचं नाव दिलेलं आहे, तो आपण साजरा करत आहोत आणि अगदी जेमतेम दहा एक दिवसावरती तो उत्सव आहे, तर तुम्ही यावं. लाला महाराज हसले आणि म्हणाले, पुण्याच्या बाहेर तसं मी जात नाही. आणि तावडे गुरुजींना म्हणाले, पण एक गोष्ट तुम्हाला नक्की सांगावीशी वाटते मला, आणि म्हणून मी तुम्हाला सांगतोय, ती कान देऊन ऐका, की सगळ्या तयारीला सुरुवात करायच्या आधी श्री गणेशा जो तुम्ही करता तो श्री स्वामी महाराजांवरती साखरेचा अभिषेक करून करा आणि ती साखर तुमच्या उत्सवात येणारे वगैरे तुमचे डोनर्स म्हणा किंवा काय सर्व स सर्वांना ज्यांच्याकडे तुम्ही उत्सवाबद्दल तुम्ही बोलाल किंवा उत्सवाचा उल्लेख कराल, तो त्या हाताने ती साखर त्यांच्या हातावरती व द्या.
आणि त्यांना सांगा की असा असा उत्सव आहे, तर उत्सवाला या, तुम्हाला मी आमंत्रण देतोय, स्वामी सुतांचा निरोप देतोय. कारण स्वामी सुतांनी सांगितलेलंच आहे की स्वामी सुतांनी जे आमंत्रण दिलेलं आहे तो फक्त आम्ही तुम्हाला निरोप देतोय, स्वामी सुतांचंच निमंत्रण आहे. पण तत्पूर्वी हातावरती साखर ती ठेवा आणि मग बघा. असून त्या वर्षापासून त्या शर्करा अभिषेकाला सुरुवात झाली. भक्तगण, आपण जे विशेष काहीच करत नाही. स्वामी महापर्वणीच्या उत्सवाची सुरुवात करण्या अगोदर आपण काय करतो, तर आपण सगळेजण एकत्र जमतो आणि एकत्र जमून आपण स्वामी महाराजांची जी मूर्ती, आपली उत्सव मूर्ती, ते उत्सव मूर्ती एका तामणात ठेवून गुरुजी येतात आणि गुरुजी येऊन त्याच्यावरती अभिषेक वगैरे करतात. शास्त्रोक्त आधी षोडशोपचार पूजा होते आणि ती पूजा झाल्याच्या नंतर आम्ही पुन्हा साखरेचा अभिषेकाला सुरुवात करतो. बसलेले यजमान सुरुवात करतात. एक दोन आवर्तनं झाल्यानंतर ते उठतात आणि मग जेवढी माणसं जमलेली आहेत, जेवढी स्वामी भक्त जमलेली आहेत, ती सगळी स्वामी भक्त स्व स्वहस्ते म्हणजे स्वतःच्या हातून एक एक आवर्तनावरती साखर स्वामी महाराजांच्या चरणी वाहत असतात, स्वामी महाराजांच्या पादुकांवर वाहत असतात. आणि ही जी जमलेली सगळी साखर आहे ती आम्ही सगळे वाटून घेतो, आलेल्या भक्तांना प्रसाद म्हणून देतो. आणि तो प्रसाद सगळे प्रत्येक जण ॲक्च्युली सगळीकडे या उत्सवाबद्दल ज्या ज्या ठिकाणी ते वर्दी त्याचा सांगत असतात की असा असा उत्सव स्वामी महाराजांनी सुरू केलेला आहे आणि तो आपल्याकडे होतोय. स्वामी महापर्वणी फाल्गुन शुद्ध द्वितीयाला यंदाच्या वर्षी हा होणार आहे.
होय भक्त मंडळी, आणि त्यानंतर आपण अशाच पद्धतीने सरकार अभिषेकाला सुरुवात केली. स्वामी महापर्वणीच्या काही दिवस आधी किंवा काही आठवडे आधी आपण सगळे एकत्र जमतो, स्वामी महाराजांच्या पादुकांवरती साखरेने अभिषेक करतो आणि तीच साखर सर्वत्र आपण वाटतो. स्वामी महाराजांच्या स्वामी महापर्वणीचा गोडवा सर्वत्र वाटतो, सर्वांना आमंत्रण देतो, सर्वांना स्वामीसुत महाराजांचा निरोप देतो, सर्वांना सांगतो स्वामीसुत महाराजांनी आपल्याला बोलवलेलं आहे. स्वामी महाराजांचा हा मूळ सोहळा आहे, स्वामी महाराजांचा समुद्रस्नान सोहळा आहे, उत्सव आहे, तो उत्साहाने आपण साजरा करूया. अहो स्वामीसुत महाराजांनीच तुम्हाला सांगितलेलं आहे, याहो सर्व तुम्ही होऊनी सावचित्त, नाचू आनंदात एकमेळी, स्वामी सुत म्हणे उत्साहासी यावे, सर्व तुम्ही भावे समर्थांच्या. भक्तमंडळी, यंदाच्या वर्षी हा सोहळा अगदी परवावरती येऊन ठेपलेला आहे. म्हणजे परवाच्या रविवारी एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस साली सकाळी दहा वाजता आपण शर्करा अभिषेकाला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी सुद्धा तुम्ही येऊ शकता, पूजा वगैरे सगळी चालणार आहे. आणि त्यानंतर शर्करा अभिषेकाला सुरुवात करून सर्व उपस्थित श्री स्वामी भक्तांच्या हस्ते आपण स्वामी महाराजांवरती शर्करा अभिषेक करून ती साखर सर्वत्र वाटणार आहोत. स्वामी महाराजांचा नामाचा गोडवा सर्वत्र पसरवणार आहोत. तेव्हा भक्तमंडळी विसरू नका, परवाच्या रविवारी एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस साली खाली दिलेल्या पत्त्यावरती अगदी सकाळीच उपस्थित राहा.
आणि स्वामी महाराजांच्या या सोहळ्याची सेवा संधी निश्चित घ्या. श्री स्वामी समर्थ.
स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. मज ठेवावे भिकारी, सुखे करीन चाकरी, सुखे करीन चाकरी. तुझे नाम माझी जोड, मुखी राहो तेची गोड, राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. तुझ्या चरणी माझा माथा, ऐसे करी दीनानाथा, ऐसे करी दीनानाथा. तुझ्या नामी लागो छंद, मज द्यावे दास पद, द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. सुत मागे हेची दान, सुत मागे हेची दान, तुझ्या चरणी होऊलीन, तुझ्या चरणी होऊलीन. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान.